नाशिकरोड पोलीस स्टेशन कडील दहशतवाद विरोधी पथकाने वीस लाख रुपयांचे मोबाईल फोन केले हस्तगत. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या दहशतवाद विरोधी पथकाने वीस लाख रुपयांच्या मोबाईल फोनची मोठी कारवाई केली आहे. सदर कारवाई केंद्र शासनाने तयार केलेल्या सीईआयआर पोर्टलच्या माध्यमातून आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे करण्यात आली आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या दहशतवाद विरोधी पथकाने एकशे तीस मोबाईल फोन हस्तगत केले, ज्यांची एकूण किंमत अंदाजे एकोणावीस लाख पंचेचाळीस हजार रुपये आहे. सदर मोबाईल फोन नाशिकरोड पोलीस स्टेशनने तक्रारदारांना परत केले आहे. हा महत्त्वाचा शोध पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, अरुण सावंत, विश्वजित जगताप आणि दहशतवाद विरोधी पथकाच्या पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मेढे, पोलीस अंमलदार राहुल मेहेंदळे यांच्या मेहनतीने शक्य झाले.
म्हणजे माणसाला असं वाटतं की आपला एखादा अवयव निखळून पडलेला आहे, बरोबर ना? आज आपले सगळे ट्रान्झॅक्शन मोबाईलवरती अवलंबून असतात. आपले रोजचं जे दिनचर्या असते ती सगळी मोबाईलवरती अवलंबून असते. आपले इकॉनॉमिक्स जे असतं सगळं मोबाईलवरती अवलंबून असतं. आणि तो मोबाईल चोरीला गेल्यावरती आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी एखादा अवयवच गळून पडला आहे. आणि अशा परिस्थितीत आपण जेव्हा कंप्लेंट करतो आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे कंप्लेंट करणं म्हणजे काय, नुसतं कंप्लेंट करायची आणि आपल्याला काही मिळणार नाही, फक्त एक फॉर्मॅलिटी आणि सिम कार्ड बदलून मिळतं. चुकीचा गैरसमज आज या सर्व साहेब लोकांनी खोडून काढलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो मी आणि आपल्या सर्व नाशिकरोड जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि माझ्याकडून त्यांना पूर्ण फुलाची.
Thank you. म्हणजे असं फोन असं म्हणजे आता फोनचा यूज म्हणजे खूप असतो. फोनमधले आपले इन्फॉर्मेशन वगैरे सगळ्या लीक होतं, कधी पण काही होतं. फोन हरवल्यावर पहिले त्याची चिंता राहते. पण माझ्या पूर्ण म्हणजे आतापर्यंत स जे पण पाहिलेलं आहे की हरवला गेला अपेक्षा सोडून द्या, भेटल ना भेटल, पण एकशे तीस मोबाईल एक साथ वाटप करणं ही मी मा- आतापर्यंत पाहिलेली सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि परत एकदा मी हेच म्हणेन की खरंच खूप thank you, धन्यवाद.
Uh, good evening. First of all, I would like to start explaining you what this position means to me. मतलब भाई, मुझे ऐसा लगा था कि मेरा फोन अब नहीं मिलेगा. मैं मैंने ये मुझे भरोसा ही मैंने छोड़ दिया था कि पुलिस लोगों पे कि वो मेरा फोन ढूंढेंगे एंड इतना टाइम लेंगे या नहीं लेंगे, इसको इतना नहीं, मतलब इतना टाइम देने वाले, ये मेरे को नहीं लगा था। बट उन्होंने इतना प्रयास किया, उनके संघर्ष को मैं हेड्स ऑफ करना चाहती हूँ। उन्होंने बहुत मेहनत की होगी। ये मेरा फ़ोन आठ महीने हो गए इसको, ये गुम गया था। तो और मैं जा रही थी, एन डी ए का पेपर देने जा रही थी और फिर मैं उससे जब आई तो मेरा फ़ोन बस में छूट गया। तो वो बस में से किसी ने उठा लिया था वो फ़ोन। तो अभी फिर मैंने वैसे ही तुरंत मैंने पुलिस स्टेशन में आके मैंने कंप्लेंट करी और फिर उन्होंने बोला कि आपका फ़ोन मिल जाएगा, बट फिर मैंने उम्मीद छोड़ दी थी कि मुझे मिलेगा। तो लेकिन आज नाशिकरोड पोलीस स्टेशन, इन्होंने मुझे मेरा फ़ोन वापस दिलवाया, तो मैं बहुत खुश हूँ। मैं thank you बोलना चाहूंगी सबके लिए।
ही कार्यवाही पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त आणि सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडली असून नाशिक शहर पोलिसांनी एक उत्तम उदाहरण समोर ठेवले आहे.
आज परिमंडळ दोन अंतर्गत नाशिकरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते, त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः एकशे तीस मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकव्हर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः वीस लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही नाशिकरोड पोलीस स्टेशनचे एटीसीचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे एस सी पी बारी साहेब आहेत, पी आय गिरी साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे आणि आज आम्ही हे जे तीस एकशे तीस मोबाईल या ठिकाणी रिकव्हर केलेले आहेत, ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.